सेल्फ लव्ह तू प्रॅक्टिस कशी करतेस डे टू डे लाईफमध्ये? म्हणजे काही टेक्निक्स आहेत का, की ते नॅचरली होतं? सो आम्हाला ते जाणून घ्यायला आवडेल.
अ, माझं आयुष्य इतकं सोपं नाही जेवढं लोकांना दिसतं. कारण माझ्या आयुष्यात बऱ्याच अशा घटना घडून गेल्या की ज्याच्यामुळे मी मी खचले असं नाही म्हणणार, मी कधीच खचले नाही, पण मी दुःखी होते आणि माझ्या मा मागे काळजी होती. कारण माझी आई तुला माहीतच आहे, अकरा वर्ष बेडरिडन होती. तर त्यामुळे तोपर्यंत मी आईची काळजी घेत होते, तोपर्यंत हा विचार माझ्या मनात नाही आला की मी माझ्यावर प्रेम करायला पाहिजे. पण आई गेल्यावर एकटेपणा आला आणि एकट्याने आयुष्य जगायचं कसं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला. आणि मी विचार केला की मी खूप गोष्टी सोडून दिल्या होत्या. म्हणजे त्या अकरा वर्षात मी एक नाटक पाहिलं नाही, एक चित्रपट पाहिला नाही, एक पार्टी नाही, कारण आईला सोडून कुठेच जाता येत नव्हतं. पण मग नंतर विचार आला की ज्या ज्या गोष्टी मागे सुटून गेल्या आहेत त्या गोष्टी उपभोगण्याचा मला अधिकार आहे, कारण मी तेवढं काम करते आहे, मी इतरांसाठी खूप काही करते, तर मला स्वतःला पण काहीतरी द्यायला हवं. हा विचार करून माझ्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करायला मी हळूहळू सुरुवात केली. एका दिवसात हे सेल्फ लव्ह येत नाही तुमच्यात, it's a practice. तुम्ही स्वतःला समजवायला पाहिजे की मला या गोष्टीचा हक्क आहे करण्याचा. आणि मला असं खरंच सांगावं असं वाटतं की ही गोष्ट तू मला जाणवून दिलीस की रोहिणी, आपल्याकडे पैसे आहेत, आपण आपल्याकडे वेळ आहे, आपण हे करू शकतो, तर उगाच ते मन मारत कशाला ते पैसे साठवत बसायचं आणि अगदी पुढच्या आयुष्याचा खूप विचार करून आत्ताचा क्षण जगायचा नाही कसा, त्यापेक्षा आपण आनंद उपभोगायला पाहिजे. आणि मी तुझ्याकडून काही काही गोष्टी शिकत गेले आणि मी खरोखरच आयुष्यामध्ये मग त्याच्यानंतर मी अनेक ठिकाणी फिरले, देश विदेशात फिरले, पाहिजे ते कपडे घेतले. कारण आमचं पण लहानपण असं खूप श्रीमंत नव्हतं, मध्यमवर्गीय होतो आम्ही.
श्रीमंत.
आणि त्यावेळेला खूप मनामध्ये आमच्या वडिलांनी आम्हाला काहीही कमी केलं नाही, त्यांच्या परीने जे करायचं ते केलं. पण आपण ज्या क्षेत्रात वावरतो आहोत, तू मी वगैरे, आपण ग्लॅमर क्षेत्रात वावरतो, तिथे एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला जगावं लागतं. तर ते मला आहे ना, पण एकतर माझी वृषभ रास आहे, त्यामुळे खूप छान, हां, छान चौकीची आवड आणि राजेशाही जगणं म्हणतात तसं चांगल्या चांगल्या गोष्टी खाणं, चांगलं राहणं, चांगलं वागणं, चांगलं दिसणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.
छान चौकी.
आणि हे कुठेतरी मला माझंच कळलं की आपण जर चांगलं राहिलो, आपण जर प्रेझेंटेबल राहिलो तर समोरच्याला सुद्धा चांगलं वाटतं, तर का नाही, असं म्हणून मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायला सुरुवात केली. आणि कोणी काहीही म्हटलं तरी त्याकडे मी दुर्लक्ष केलं आणि मी मला हवं तसं जगत राहिले. अशा तऱ्हेने मी म्हणजे माझ्या आयुष्यावर प्रेम करायला सुरुवात केली.